घराजवळ चुकूनही हे तीन रोप लावू नका, नाहीतर धनाचा नाश होतो. पाण्यासारखा पैसा वाया जातो. नव्वद पर्सेंट लोकांना माहीत नाही हे घराजवळ नक्की कोणती रोपं लावावीत व लावू नयेत. पिंपळाचे झाड घराच्या बाजूला लावू नये, यामुळे धनाची हानी होते. गुलाबाचे काटेरी रोप तुमचं आयुष्यसुद्धा काटेरी करेल. कढीपत्त्याचं रोप हे दरिद्र नष्ट करते. नमस्कार मित्रांनो, वनस्पतीशास्त्रामध्ये जी काही झाडे रोपे असतात ते आपल्या जीवनात सुरू असलेल्या समस्यांना दूर करतात आणि धनप्राप्तीसाठी देखील आपली बरीच मदत करतात. झाडाच्या रूपामध्ये खूप दिव्य शक्तीचा वास असतो व या सगळ्या शक्तीमध्ये म्हणजेच साक्षात विष्णूंचा वास असतो. विशेष करून पिंपळाच्या वृक्षामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. तसेच पिंपळाच्या वृक्षामध्ये सकारात्मकतेचा संचार जास्त आढळून येतो. त्यासोबत मित्रांनो, अशी काही उपयुक्त रोपे आहेत, जर ती तुमच्या घराच्या अंगणात लावली तर तुमच्या जीवनातील गरिबी, आर्थिक तंगी, नजरदोष, बाधा आणि आजार अशा बऱ्याच प्रकारच्या समस्या तात्काळ नष्ट करण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सकारात्मकता घेऊन येतात. मनुष्य व्यक्ती आपल्या जीवनामध्ये प्रगती करू शकतो आणि माता लक्ष्मी देवी सुद्धा आपल्या घरात सदैव वास करते. तशी रोपे तुम्ही तुमच्या घराच्या अंगणात अवश्य लावावेत. ज्या दिवसापासून तुम्ही रोप तुमच्या घरासमोर लावाल त्याच दिवसापासून तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकता व्हायला सुरुवात होईल. जर एखाद्या अत्यंत गरीब व्यक्तीने जरी अशी रोपं लावली तर तो देखील धनवान आणि सुखसमृद्धीने मालामाल होईल. वनस्पतीशास्त्रानुसार काही उपयुक्त रोपांचा समावेश केल्यास आर्थिक लाभ होतो. त्याचबरोबर घर प्रसन्न व्हावे यासाठी बहुतेकजण आपल्या घरामध्ये तुळशी, मनी प्लांट, बेल इत्यादी रोपे देखील लावतात. या उलट काही रोपे अशी आहेत जी घरात किंवा घराच्या अंगणात लावू नयेत. वास्तुशास्त्रानुसार अशा रोपांमुळे अशुभ घटना घडून येतात. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया कोणती आहे ते चार रोपे जे आपल्या घरासमोर किंवा घराच्या अंगणात चुकूनही लावायची नाहीत व कोणती आहेत ती पाच रोपे ते आपल्याला लावायची आहेत व त्यामुळे आपल्या घराची भरभराट होईल आणि आपली गरिबी मुळासकट निघून जाईल आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. तर पुढेच आणि अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तसेच या व्हिडिओला एक लाईक करा आणि दोन जणांना तरी शेअर करा. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव करेल.
नंबर एक, शिवलिंगाचे रोप. प्राचीन घटनानुसार शिवलिंगाच्या रोपामध्ये भगवान शिवशंकराचे स्वरूप आहे. शिवलिंगाच्या बीजाचे आकृती असते, ते शिवलिंगासारखे असते, त्यामुळे या रोपाला शिवलिंगाचे नाव दिले जाते. ज्या घरामध्ये शिवलिंगाचे रोप असते त्या व्यक्तीवर, त्याच्या कुटुंबियावर भगवान शिवशंकराची कृपा राहतील आणि संपूर्ण कुटुंब सुखसमृद्धी आनंदाने भरून जाते. त्याचबरोबर मित्रांनो, हे रोप ज्या घराच्या अंगणात लावलेले असते किंवा घराच्या आजूबाजूला आढळते तर त्या व्यक्तीच्या घरामध्ये धनधान्य, सुखसमृद्धी, ऐश्वर, वैभव नांदते. कारण या रोपाचे संरक्षण स्वयं शिवशंकराचे गण करतात आणि ज्या घरामध्ये हे रोप आढळते तिथे भगवान शिवशंकरम स्वयं येऊन त्या घरातल्या गरिबीला, दारिद्र्यतेला, सर्व दृष्टीत समस्यांना, वादांना पूर्णपणे नष्ट करतात आणि जे काही दोष तुमच्यावर लागलेले असतात ते सुद्धा तात्काळ नष्ट होतात. मधुमालतीचे रोप. मधुमालतेचे रोप जो सुगंध असतो त्या सुगंधापासून कोणी वाचू शकत नाही. मधुमालतीच्या माळ स्वयंदेवी महालक्ष्मी धारण करते. तसेच सर्व देवी देवता ही मधुमालतीचे फुलांची माळ धारण करतात. मधुमालतीचे रोप ज्या ठिकाणी आढळते त्या ठिकाणी स्वयं माता लक्ष्मी सदैव वास करते. तसेच मित्रांनो, हे रोप तुमच्या घराच्या अंगणात लावल्यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रगती घडून येते आणि त्या व्यक्तींचे नशीब बदलून आर्थिक समस्या दूर होतात आणि त्यांच्या कौटुंबिक जीवनात सुख समृद्धी निर्माण होते. त्याचबरोबर मित्रांनो, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्या घरातील सदस्यांना माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होऊन ज्या काही नजरबाधा आहेत त्या देखील दूर होतात. सोबतच मित्रांनो, कढीपत्त्याचे रोप देखील कुठेही अगदी सहजपणे मिळते. या रोपाला लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि या रोपाचा पानांचा सुगंध शनी, राहू आणि केतू यांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे ते या रोपाला लावल्यामुळे आपल्यावर नेहमी प्रसन्न राहतात आणि आपले अडलेले काम सर्व होत राहतात. कोणत्याही कामामध्ये कोणत्याच अडचणी येत नाही. कनेरीचे रोप. वनस्पतीशास्त्रानुसार कनेरी रोप हे पवित्र पुष्परोप मानले जाते. हे रोप अतिशय लाभदायी असते. मित्रांनो, प्राचीन काळामध्ये कनेरी रोपाला सोने इतका मान देण्यात आला. जर एखाद्या व्यक्तीने एक कनेरीच्या फुलाची माळ भगवान श्री गणेशांना धारण केली तर त्या व्यक्तीची गरिबी क्षणातच नष्ट होते आणि सर्व मागील जन्मांचे दोष समाप्त होतात. सोबतच कनेरचे रोप आहे. जर तुम्ही तुमच्या घराच्या अंगणात किंवा घरामध्ये लावले तर स्वयं भगवान शिवशंकरांना बोलावले असे मानले जाते, कारण या रोपाला सुद्धा भगवान शिवशंकराचे स्वरूप मानले जाते.
या रोपामध्ये सर्व देवी श देवी सर्व देवी देवतांची शक्ती समाविष्ट आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, कन्हेरी रोप लावल्याने स्वयं श्री गणेश व्यक्तीच्या घरातील गरिबी नष्ट करतात. जिथे कन्हेरीचे रोप लावले जाते तिथे धनसंपत्तीची सोय खेचली जाते आणि सोन्या चांदीसारख्या पैसे घरामध्ये येऊन तुमच्या घराची बरकत व्हायला सुरुवात होते. तसेच तुमच्या घराचे सुखसमृद्धीसाठी धनसंपत्तीसाठी सुद्धा वाढ होते. तर मित्रांनो, ही काही रोपे आहेत जी तुम्ही आपल्या घराच्या अंगणामध्ये आवर्जून लावावेत. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया कोणते आहे अशी पाच रोपे जे तुम्ही तुमच्या घरामध्ये चुकूनही सुद्धा लावायचे नाहीत. शास्त्रामध्ये या रोपांना कटाक्षाने लावू नये असे निर्बंध दिले गेले आहे. मंदार रोप. मित्रांनो, अनेकांच्या घरात मंदार हे रोप लावलेले आढळते, परंतु हे रोप घरामध्ये लावू नये. वास्तूनुसार असे मानले जाते की या रोपामध्ये दुधासारखा सफेद पदार्थ निघतो. अशी रोपे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढवतात, त्यामुळे अशी रोपे लावू नये. खजुराचे रोप. काही लोक घराच्या सजावटीसाठी खजुरासारख्या रोपांना लावतात, परंतु खजुराच्या रोपाने कधीही आपल्या घराच्या आसपास लावता कामा नये. खजुराचे रोप लावल्याने आपल्या घरामध्ये आर्थिक तंगी येऊ लागते, तसेच आपल्या घरातील सदस्यांची प्रगती आणि उन्नती खंडित होते. पिंपळाचे रोप. मित्रांनो, बरेचसे लोक पिंपळाचे रोप लावतात लावत नाहीत, पण किती वेळा पावसाळ्याच्या दिवसात आपल्या घराच्या परिसरात किंवा घराच्या लागूनच कुठेतरी भिंतीला पिंपळाचे रोप आपोआपच उगवून होते. काही लोक पिंपळाचे रोप शुभ म्हणून तसेच राहू देतात, परंतु मित्रांनो हे योग्य नाही, कारण वास्तुशास्त्रानुसार पिंपळाचे रोप हे घराच्या अंगणात चुकूनसुद्धा लावू नये. हे रोप लावल्याने जेवणामध्ये जीवनामध्ये धनाचे हानी होऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुमच्या घरी असे पिंपळाचे रोप होऊन आले असेल तर त्या रोपाची पूजा प्रार्थना करून प्रेमभावाने त्या रोपाला रोपाला काढून कोणत्याही मंदिराच्या पवित्र परिसरात घेऊन जाऊन त्या ठिकाणी ते रोप लावावे. काटेरी रोप. काटेरी रोप मित्रांनो, ज्या रोपाच्या फांद्यांना काटे असतात ते काटेरी रोप सुद्धा तुमच्या घराच्या आसपास चुकून सुद्धा लावू नये. तुमच्या घराच्या परिसरात अशी रोपे घरामध्ये घरात नकारात्मक ऊर्जा आणतात, गरिबीला दारिद्र्यता निर्माण करत असतात. तुम्ही गुलाबाचे रोप लावू इच्छिता तर रोपाला घराच्या अंगणाऐवजी तुम्ही घराच्या छतावर कुंडीमध्ये लावू शकता. घराच्या अगदी समोर असे काटेरी झाड चुकूनसुद्धा लावू नये.
अन्य काटेरी रोपे देखील तुम्ही घराच्या किंवा घराच्या अंगणात लावू नये. त्याचबरोबर मित्रांनो, बरेच लोक आपल्या घराच्या सुंदरता वाढवण्यासाठी घरामध्ये नागफणीचे रोप लावतात, मात्र शास्त्रानुसार घरामध्ये असे काटेरी रोप लावण्यास सक्त मनाई आहे. अशी रोप लावल्याने घरामध्ये भांडण, क्लेश निर्माण होतात. तसेच मित्रांनो, अनेक लोक बाबुळाचे रोप देखील घराच्या अंगणात आलेले असते, त्याची सावली चांगली पडते म्हणून ते रोप तसेच राहू देतात. म्हणून बाबुळाचे रोप देखील घरासमोर ठेवणे टाळावे. या रोपामुळे घरामध्ये वाद निर्माण होतात. चिंचेचे रोप मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार चिंचेचे रोप घरात गार्डनमध्ये लावू नये, कारण चिंचेचे रोप हे आपल्या घराच्या आसपास असणे अशुभ मानले जाते. मित्रांनो, वनस्पतीशास्त्रानुसार वास्तुशास्त्रानुसार ज्या लोकांच्या घराच्या आसपास चिंचेचे रोप अगदी जवळ असते तिथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात अनेक समस्या, अडचणी येऊ लागतात. आपल्या आपल्या घरातील सदस्यांना अनेक रोग आजारांना सामोरे जावे लागते. चिंचेच्या झाडाची सावली जर घरावर पडत असेल तर द्वारवेध निर्माण होतो. त्याचबरोबर मित्रांनो, अनेक लोक घराच्या परिसरात बोराची रोपे देखील लावतात, कारण बोर खाण्यासाठी अत्यंत चविष्ट असतात. परंतु घरामध्ये किंवा आपल्या घराच्या अंगणात बोराचे रोप लावल्याने आपल्या कार्यात सतत अडचणी येतात, कारण बोराच्या रोपांना सुद्धा काटे असतात. असे काटेरी रोपे अजिबात लावू नका. तर मित्रांनो, अशी काही रोपे आहेत जी तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या अंगणात अजिबात लावू नका. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच जास्तीत जास्त व्यक्तींना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सो पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो.